G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमेदवार म्हणून सातलिंग स्वामी यांच्या नावाची शिफारस पक्षाकडे करा. खासदार ओमप्रकाश निंबाळकर व आमदार कैलास पाटील यांना विविध गावाच्या समर्थकांनी घातले साकडे. उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले जिल्हा परिषद प्रशासनातील विविध विभागातील अनुभवांबरोबरच अनेक मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून मंत्रालयात शासकीय अधिकारी म्हणून केलेल्या कामाचा दांडगा अनुभव असल्याने असा व्यक्तीच भावी आमदार म्हणून लाभल्यास उमरगा लोहारा मतदारसंघाचा भरघोस विकास होऊ शकतो. त्यामुळे इच्छुक उमेदवार सातलिंग स्वामी यांनाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची उमेदवारी मिळण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे शिफारस करावी अशी मागणी सातलिंग स्वामी समर्थकांनी खासदार ओमप्रकाश पवनराजे निंबाळकर व आमदार कैलास पाटील यांना दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रत्यक्ष भेटून केली. जर सातलिंग स्वामी यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची उमेदवारी नाही दिल्यास आगामी काळात आगामी विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात येईल असा इशाराही सातलिंग स्वामी समर्थकांनी यावेळी दिला. यावेळी उमरगा लोहारा मतदारसंघातील उमरगा शहरासह आदी गावातील जंगम व लिंगायत समाजासह अठरा पगड जाती धर्माचे मतदार नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. G T V Maharashtra news Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.